HMPV, human metapneumonia virus, कोरोनानंतर पुन्हा या नवीन व्हायरसचा उद्रेक होईल का काय, अशी भीती आत्ता समाजामध्ये निर्माण झाली आहे किंवा निर्माण केली गेली आहे, असा प्रश्न नक्कीच मनात येतो. आता मी हे दोन वाक्य का वापरली, निर्माण झाली आहे का निर्माण केली गेली आहे, याच्या मागं थोडासा इतिहास आहे. तुम्हा आम्हाला माहिती आहे की आजकाल आपल्या अवतीभोवती मधुमेहाचे रुग्ण वाढत चाललेले आहेत, तसंच उच्च रक्तदाब याचेही रुग्ण वाढत चालले आहेत. म्हणजेच आता तर त्यांनी टक्केवारी पण दिली आहे की भारत देशामध्ये 9% लोक, 9% of the total population are diabetic. म्हणजे भारताच्या एकंदर लोकसंख्येच्या 9% लोकांना मधुमेहाचा त्रास आहे. म्हणजे रक्तातील साखर वाढण्याचं प्रमाण हे 9% लोकांमध्ये आहे, मधुमेहाचा आजार आहे आणि त्यांना त्याच्यावरचे उपचार घ्यावे लागतात, गोळ्या औषधं घ्यावी लागतात. आता ह्याचे जे पॅरामीटर्स आहेत, म्हणजे शुगर, रक्तातील साखर, त्याचं प्रमाण जेवण केल्यानंतर 2 तासांनी जे तपासलं जातं ते किती असावं. थोडक्यात हा जो काही चाललेला आहे समाजामध्ये, प्रत्येक देशामध्ये असे काही पॅरामीटर्स करायचे आणि लोकांना ट्रॅपमध्ये पकडायचं आणि मग फार्मा इंडस्ट्री आणि हे सगळे हॉस्पिटल्स, डॉक्टर्स यांची उखळ मस्त पांढरी झाली पाहिजेत, तिजोऱ्या भरल्या पाहिजेत, असाच काहीसा प्रकार आता हळूहळू उघडकीस येतोय. ACP, American College of Physicians ही संस्था, थोडंसं आपल्याला जे काही सामान्य लोक आहेत त्यांना हे माहीतसुद्धा नसतं, म्हणूनच थोडासा मी खुलासेवजा हा व्हिडिओ बनवतो आहे. जे ऐकलंय, जे वाचलंय त्याच्यातला सारांश तुमच्या मनापर्यंत पोहोचवला आणि त्याचा जर तुम्हाला जगताना फायदा झाला, तुमची उमेद वाढण्यासाठी जर माझ्या शब्दांचा उपयोग होत असेल तर मला नक्कीच नेहमीच आनंद वाटतो. ACP, American College of Physicians ही एक खूप मोठी संस्था आहे.
जी WHOपेक्षाही जास्त स्वतःकडे डॉक्टर्स असलेले, खूप मोठे शिक्षण घेतलेले, रिसर्च करणारे डॉक्टरांची टीम असलेली ही संस्था आहे. या संस्थेनीच ही पॅरामीटर्स ठरवली. तसं पाहिलं तर आत्ता काही लोक म्हणतायत की 150 160 अशी जर रक्तातली साखरेचं प्रमाण असेल तरी पण तो माणूस डायबेटिक म्हणून गणला जाऊ नये. अर्थात मतमतांतर. पण 2003पासून 2018-19पर्यंत जी काही शुगरची लेवल त्यांनी एक पॅरामीटर ठरवलेलं आहे की किती प्रमाण असल्यानंतर त्याला डायबिटीसची ट्रीटमेंट स्टार्ट करायची, आता तेच पॅरामीटर पाळल्यामुळं म्हणजे 120 130 जरी झाली तरी मग त्याला शुगरची मात्रा आहे आणि मग त्याला मधुमेहाची आपल्याला उपचार घ्यावेच लागतील असं त्याला इन्सिस्ट केलं जातं. तीच बाब आत्ता उघडकीस येतात गोष्टी रक्तदाबाच्या बाबतीत पण आहे. जिथं आता तुम्हाला 120 हा उच्च रक्तदाब गणला जातो, तिथंच आता असं बोललं जातं की 150 160पर्यंत हा हाय BP समजण्यात येऊ नये. आता खरं पाहिलं तर काही देश असे आहेत की जिथं लोकांच्या आयुर्मान हे वाढलेलं दिसतं, जास्तीत जास्त वर्ष लोकांना तिथे जीवनमान मिळतं आहे. म्हणजे तिथं राहणाऱ्या माणसांचं आयुष्य हे आपल्याकडे राहणाऱ्या माणसापेक्षा जास्त त्यांना आयुर्मान मिळतंय असं दिसतंय. फॉर एक्झाम्पल जपान आणि नॉर्वे या दोन देशाची उदाहरणं दिली जातात. त्यांच्याकडं पॅरामीटर्स वेगळी आहेत. तिथे 160 जरी BP असेल तरी that person is termed as normal person, म्हणजे त्याला रक्तदाबाचा आजार नाही असं गृहीत धरलं जातं. आता जर आपल्याकडची पॅरामीटर तिथं लावली तर तिथलीही माणसं या उपचाराच्या ओझ्याखाली इतकी जगू शकणार नाही आहेत. म्हणजेच काही ज्या आरोग्य खात्याशी निगडीत अशा या ज्या मोठमोठ्या संस्था आहेत त्या लोकांना डायग्नोसिसच्या ट्रॅपमध्ये अडकवण्यासाठी अशी काही पॅरामीटर्स बनवून मस्त वर्षानुवर्ष धंदा करतायत. हे आता सिद्ध होत चाललंय. कुवेत, अरब कंट्री, जसं आपल्याकडं जमिनीखाली पाणी लागतं तशी तिकडे 150, 200, 300 मीटर खणलं, बोरवेल घेतली की तेलाची विहीर लागते. त्यामुळं त्या तेलाचा व्यापार करत अब्जाधीश झालेले अरबी लोक. या कुवेतमधलं डायबेटिकचं प्रमाण आत्ता त्यांनी डिक्लेअर केलं आहे की 18% of the total population of Kuwait, the persons are suffering from diabetes. म्हणजे कुवेतच्या लोकसंख्येच्या 18% लोकांना मधुमेह या रोगाने ग्रासलेलं आहे आणि त्यांना ती औषध योजना अंमलात आणावी लागते. स्वतःचं आरोग्य सांभाळायचं असेल तर या डायबेटीसच्या गोळ्या, औषधं, इन्शुलिन हे कंपल्सरी घ्यावं लागतं. आणि अर्थातच मेडिकली it is proved की जर हे प्रमाण 18% असेल कुवेतसारख्या छोट्या आपल्या एरियामध्ये, तिथल्या लोकसंख्येच्या अनुषंगाने जर 18% प्रमाण असेल तर वार्धक्यामध्ये जास्तीत जास्त लोकांची दृष्टी जाऊ शकते, आंधळी होऊ शकतात लोक. आता ह्या ज्या गोष्टी चालतात मेडिकल फील्डमध्ये, या आरोग्य खात्यामध्ये, WHO घ्या, आत्ता मी सांगितलेली संस्था घ्या, American College of Physician ACP, G WHOला सुद्धा गायडन्स देते, अशी ही मोठी संस्था आहे. त्याच्यानंतर कॉक्रेन नावाची एक संस्था आहे, त्याची 2 ऑफिसेस आपल्या भारत देशात दिल्ली आणि कलकत्त्याला आहेत. ही कॉक्रेन संस्था रिसर्च इन्स्टिट्यूटचं काम करते आणि स्वतःचे पैसे घालून नाही, सरकारच्या तिजोरीतून यांना फंडिंग होतं. तर या संस्थासुद्धा असे काही रॉंग पॅरामीटर्स बनवू शकतात. आणि जर आपला देश आता या रॉंग पॅरामीटर्सवर चाललेला असेल आणि मग त्यामुळं जर 9% लोकांना डायबिटीस आहे असं जर डिक्लेअर होत असेल, कित्येक पेशंटना तुम्ही बीपीचे पेशंट आहात म्हणून कायमच्या गोळ्या चालू केल्या जातात आणि जर 150पर्यंत बीपी हा नॉर्मलच असेल, फक्त एक डायग्नोस्टिक फ्रॉड हे करण्यासाठी जर ती पॅरामीटर्स आखून प्रत्येक डॉक्टरला तसं वागण्यासाठी जर उद्युक्त केलेलं असेल तर मात्र शोकांतिक आहे. कारण जेव्हा ही पॅरामीटर्स वरच्या लेवलची आहेत आणि सध्याची चुकीची आहेत असा जेव्हा कांगावा झाला तेव्हा दिल्लीमध्ये नॉयडा या ठिकाणी डॉक्टर लोकांनी उठाव केला. काय तर म्हणे, हम काम नाही करेंगे. म्हणजे ज्या गोष्टी माणसांना बेनिफिशियल अशा डिक्लेअर झाल्यानंतर आनंद निर्माण व्हायला पाहिजे, तिथं उठाव होत, म्हणजेच त्या त्यांच्या दृष्टीने प्रॉफिटेबल नाही आहेत. Though it is beneficial for the society, it is not at all profitable for our profession. असं त्यांच्या मनात जेव्हा आलं तेव्हा त्यांनी उठाव करायला सुरुवात केली. ही आपल्या माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. म्हणूनच मित्रांनो, कोरोनाच्या काळात आपण, तुम्ही, आम्ही खूप लोकांना गमावलंय. खूप मोठा सेटबॅक बसलाय आपल्याला. नक्की कोणाचं चुकतंय, कोण राज्य करतंय, कशामुळे हे घडतंय, याची पाळंमुळं खणण्याची सुद्धा कुठल्याही सरकारची पण हिंमत नाही, असंच चित्र आहे. ही मेडिकल लॉबी आणि फार्मास्युटिकल लॉबी या निर्णय क्षमता असलेल्या लोकांना, म्हणजे जे विधानसभेत आणि संसद भवनात जे काही बिल पास करून घेणारी मंडळी आहेत त्यांनासुद्धा वेठीस धरणारी ही लॉबी आहे, असं चित्र आपल्याला दिसू लागलेलं आहे. म्हणूनच प्रत्येक माणसाने स्वतःचा आत्मविश्वास हा वाढवला पाहिजे. चल, माझं BP 160 दिसतंय ना, पण मला काही त्रास होतोय का? मग तो त्रास माझा मी कंट्रोलमध्ये आणू शकतो का? स्वतःची थोडी मानसिकता प्रबळ करणं गरजेचं आहे. अन्यथा तुम्ही आयुष्यभर त्या गोळ्यांच्या आहारी जाण्याशिवाय पर्याय नाही आणि त्याचे साईड इफेक्ट म्हणून तुमचं आयुष्य कमी होण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण नॉर्वेमध्ये आणि जपानमध्ये जर आयुर्मान वाढलेलं असेल, लोक 100-100 वर्षाच्या पुढेही जगतायत आणि तेही निरोगी आयुष्य जगतायत, मग तिथली पॅरामीटर्स जी आहेत, तुम्ही आम्ही सगळी माणसं सारखीच आहेत ना, ती पण माणसं आहेत, आपण पण माणसं आहोत, मग आपल्याला ही वेगळी पॅरामीटर्स लावून या डायग्नोसिस ट्रॅपमध्ये अडकवलं गेलं आहे. ही मानसिकता प्रत्येक डायबेटिक आणि हाय बीपीच्या पेशंटच्या मनावर बिंबवली गेली पाहिजे आणि औषधांची जी काही त्याच्या शरीराला सवय लागली आहे त्याच्यातून त्याची मुक्ती कशी होईल म्हणून जे काही दुसरे उपचार आहेत, निसर्गोपचार, इतर काही होमिओपॅथी, अशा गोष्टींकडे जर वळालात तर मला असं वाटतं की शरीराचं होणारं नुकसान टळेल आणि अर्थातच एक चांगलं आयुष्य तुम्हा आम्हाला मिळू शकेल. हा डायग्नोसिसच्या बाबतीतला ट्रॅप आता जाहीर होऊ लागलेला आहे हळूहळू. म्हणूनच कुठेतरी कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीने अशा गोष्टींबद्दल चौकस राहणं फार गरजेचं आहे. अभ्यासू प्रवृत्ती असणं फार गरजेचं आहे. ही पॅरामीटर्स नक्की इतर देशात काय आहेत, मग आपल्याकडं आपण 120 शुगर झाल्यानंतर घाबरून जायचं का? 130चा BP झाल्यानंतर आपण घाबरून जायचं का? लगेच गोळ्या सुरू करायच्या का?
आपल्याला थोडंफार आपल्या स्वभावात बदल आणल्यानंतर किंवा रोजच्या राहणीमानात बदल आणला, रोजच्या दिनचर्येत आपण जर काही चांगला सकारात्मक बदल केला तर मग तपासण्या केल्यानंतर आपले पॅरामीटर्स थोडी खाली येऊ शकतात का, आपण खरंच आजारी आहोत का, असे काही स्वतःच्या अंतर्मनाला प्रश्न विचारून खरी पॅरामीटर्स ही वरची नक्की आहेत. या डायग्नोसिसच्या ट्रॅपमधनं आपल्याला बाहेर पडणं गरजेचं आहे. मग आपल्याला हे पडता येईल का, असा प्रत्येक घरातल्या आरोग्यसंपन्न व्यक्तीने इतर लोकांसाठी नक्की विचार केला पाहिजे. ज्यांना आता बीपीच्या गोळ्या चालू आहेत, ज्यांना डायबेटीसच्या गोळ्या चालू आहेत, त्यांनीसुद्धा या बाबतीत चौकस राहिलं पाहिजे. आज जर वर्षानुवर्ष 10-12 वर्ष गोळ्या घेऊन शरीरावर काही विपरीत परिणाम झालेत का, याचं एकदा डायग्नोसिस करून घेतलं पाहिजे. आणि मग हळूहळू या गोळ्या बंद केल्या तर मला काय होऊ शकतं याचीसुद्धा कारणमीमांसा तुम्हाला तुमच्या डॉक्टरशी डायरेक्ट चर्चा करता आली पाहिजे. अभ्यासपूर्ण चर्चा, स्वतःसुद्धा काही गोष्टींचं आकलन करणं, स्वतःची दिनचर्या लिहून ठेवणं आणि मग या दिनचर्येमुळे जर मला असं होत असेल तर याच्यात मला कोणते बदल घडवावे लागतील हा थोडासा स्व अभ्याससुद्धा नक्की करावा लागेल. थोडक्यात मित्रांनो, HMPV आता हा पण व्हायरस, काही डॉक्टरांचे व्हिडिओ आहेत की 60 वर्षापासून तो इथं आहे तसा काही, आणि मग दुसऱ्या वेळेस ते सांगतायत की 65 वर्षाच्या वरच्या माणसांना आणि 1 वर्षाच्या पेक्षा लहान मुलांना याचा त्रास होऊ शकतो. म्हणजे नक्की अर्थ काय घ्यायचा कॉमन मॅननी? फक्त जपून राहणे, जपून वागणे आणि खूप मोठं काही आपल्या बाबतीत घडलंय, पॅरामीटर्स चुकली आहेत आपली, अगदी 130 BP झाल्यावर लगेच गोंधळून जाणं हे नको आहे. शुगर तुमची 140 150 झाल्यानंतर लगेच आपल्याला खूप मोठा आजार झाला असं समजण्याचंही काही कारण नाही. थोडीफार दिनचर्या बदलण्याचा प्रयत्न करूयात, मनाने आतून आनंदी राहण्याचा प्रयत्न करूयात. कोणत्या प्रकारे आपल्याला ताणतणाव असतील त्या ताणतणावापासून थोडंसं दूर राहता आलं तर आपल्याला कायमच्या गोळ्या, कायमची औषधं, कायमचं इन्शुलिन अशा गोष्टींपासून आपली मुक्तता होऊ शकेल असं मला तरी नक्की सल्ला द्यावासा वाटतो. आता या कॉक्रेन ही संस्था आणि ACP ही संस्था आणि त्यानंतर WHO, ज्यांचे आदेश तुम्हाला अख्ख्या दुनियाला मानावे लागतात अशा या संस्था आहेत. त्याच्यामुळं त्यांच्या आदेशांना धुडकावून लावण्याइतकी कोणत्याही राज्यकर्त्यांमध्ये धमक पण नाही आहे. म्हणूनच तुम्ही आम्ही कॉमन मॅनला सांभाळून राहणं इतकंच आपल्या हातात आहे. आणि काहीही झालं तरीसुद्धा सेकंड ओपिनियन, थर्ड ओपिनियन आणि त्यानंतर आपण गांगरून जायचंच नाही आहे हा एक आत्मविश्वास ज्याच्या मनात असेल तोच नॉर्वे आणि जपानसारखा नक्की चांगलं आयुष्य जगू शकेल असं मला तरी निक्षून सांगावं असं वाटतं. जय हिंद, जय भारत.